झालेलं आहे आपलं. हे एवढे घासून ठेवलेले आहे सगळे आणि इकडं पण घासून ठेवले आणि हे भरायचं आहे आता सगळं. आता वाजलेले आहेत पूर्ण 6:30, 7 वाजलेत. तर आत्ता काम आवरले माझं. तर हे पूर्ण आवरून घेतले मी. कसं दिसतंय? एकदम स्वच्छ स्वच्छ सगळे भांडे डबे घासून पहिला अगोदर घासले होते. घासत पुसत घासत पुसत मग हे आवरले. आता आणि डबे भरून ठेवायचे इथं. परत हे बघू शकता, वरचे घासून हे स्वच्छ ठेवले. आता हे आणि भांडे पालटं घालायची आहेत मला. हे झालंय. इकडली तर रूम सर्व स्वच्छ झाली आता, इकडं काय नाही राहिलं. परत आता इकडं बघू शकता तुम्ही, इकडले बी मी इथलं आवरले होते. कपाटाच्या महागत जाळ्या जुळ्या झाले होते. ते ह्यांनी आलेत 6:30 वाजता, तर ह्यांनी केलेत, म्हणजे मला साफसफाई करू लागलेत थोडंसं, ते पण एक रूम, ते बी वरचं वरचं मला, कारण मला पोहोचत नव्हतं, तुम्हाला सांगितले होते मी.
कशाला बोलालीस?
तर हे बघा इकडं आत्ता TV तुम्हाला तर मी दाखवले होते दुपारी.
अख्खं मीच केलंय.
हे का, हे कोण चाले आपलं पाहुण्यावरती. तर इकडं आता फक्त TV पुसायची होती, मग त्यांना म्हणजे TV पुसून घ्या. तर मी आत्ता आवरले, तुम्ही बघू शकता मला.
अगं काय केलं नाही मला सांग. हो की अख्खे कप पुसून घेतलेत मी.
<clears throat> आत्ता माझं आवरलं, फ्रेश झाले मी आत्ता मस्तपैकी.
ते कप अख्खे पुसून घेतलेत मी.
काय गरज होती का पुसायची?
काय गरज होती म्हणजे गणपती बाप्पाचे कप आहे ते.
आता झाले, गणपती बाप्पा गेले त्यांच्या घरी.
म्हणजे झालं म्हणून टाकून द्यायचं. मग महाराजांना पुसून घेतलो.
पुसलंच नाही अजून.
चालू आहे ना आता. होम थिएटर पुसलो, हे दोन पुसले बघ.
लय मोठं काम केलं तुम्ही आता.
किती काम करतो मी तुला माहिती आहे का? असं मागं पुढे ठेवावं लागते त्याला. असं हा. ठेवावं लागते गणपती बाप्पा.
अजून TV तर तशीच राहिली.
टीव्ही पुसले मी.
ते टीव्हीच्या मागं तुम्हाला दाखवू शकते मी, जाळ्या जुळ्या अजून भरपूर आहेत.
पुसलंय, तिथलंही पुसलंय, हा पुसलोय, हा पुसलोय.
ते कप मग कॅरीबॅग होतं महाग कशाचं तरी, तरी ते कॅरीबॅग
ते कॅरी बॅग हॅपी बर्थडेचा आहे, ते पडले खाली.
तरी ते तिथंच आहे, पण त्याला सरकून वरी ठेवता येत नाही.
अॅनिव्हर्सरी अॅनिव्हर्सरीचा आहे ते.
नाही हो, ते जसं वाय अजून हो का हे पडदा काढा म्हणले ते देऊन टाकायला.
तू गप.
आणि हो का इथं तर बघा फोटो हे ते खंडीभर बेडवर पडले.
मग खंडीभर म्हणजे ते साफसफाई करायचं, मग खंडीभर होणार की.
हा, दिवसभर किती करायचं आम्ही.
उगा आपलं उगा चार भांडे घातले की झालं. उगा, उगा, सांगायचं मी एवढं केलं, तेवढं केलं. चारच भांडी होती.
मेपून
नाही पण पाच धर.
पाचच. ऐका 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 माझ्या नवऱ्याची भाषा.
पाचच भांडी होती. मग उगा आपलं हा, मी घेऊन गेलो घेऊन गेलो घेऊन गेलो घेऊन गेलो, घेऊन गेलो.
चला आवरा पटपट, चहा बनवते. 6:30 7 वाजले आता.
माझं काय आहे बघ आता महाराजांना पुसून झालं माझं.
चहा बनवते, मस्त चहा बिस्किट खाऊ.
आता कसं छान एकदम मस्त जबरदस्त दिसायला.
अहो, ते हे टाका की. ओ.
अगं, ते हिरवं टाकायचं राहिले की.
त्याला काय म्हणते तर? हिरवं.
मॅट.
हिरवं म्हणते तर.
गवता, गवत म्हणते त्याला, गवत.
झाडा स्वच्छ त्याला. काय नाही पण हं.
बघ, 2 किलो सोनं पडले खाली.
कारण हे डब्बे ना एवढं अशी इकडून रस्त्याला रूम असल्यामुळं एवढं वारं म्हणजे ना असं धूळ ते नेते, त्याच्यामुळं मी डब्याच्या ना ढकणं लाव, ढकणाला, डब्याच्या ढकणाला पेपर लावून ठेवले.
बोलायला झाले काय डब्याच्या ढकणाला
हा, मग डब्याच्या ढकणाला म्हणतात ना, मग डब्याच्या ढकणाला मी पेपर लावून ठेवले, कारण डब्याच्या ढकणाला ना धूळ लई बसती म्हणून. मग सगळं ढकणाला लावले, ढकणाला लावले, ढकणाला लावले, ढकणालाच लावले.
काय?
डब्याच्या ढकणाला पेपर लावले.
कवर लावली ढकणाला.
कवर म्हणत नाही त्याला.
झाकण म्हणायचं, झाकण.
झाकण का? आमच्याकडं डब्याचं ढक्कन.
ढकणाला म्हण, ढकणाला म्हण.
आमच्याकडं डबाच्या ढकणाला म्हणजे ढक्कन. लईच भारी तुमची भाषा.
लय भारी.
ಮಾತಾಡ್ಲಕ್ ಬರಲ್ದು ಏನಿಲ್ಲ, ಸುಮ್ಮನೆ ಮಾತಾಡ್ತಾರ.
लय आता कन्नड हाणलं ना आता.
ಯಾರಿಗೆ ಯಾರಿಗೆ ಕನ್ನಡ ಬರ್ತದು ಅವ್ರು ಹೇಳ್ರಿ ಇವ್ರಿಗೆ ಧಂಧೆ ಮಾಡ್ಲಕ್ಕ.
आमच्या पापाने गणपती आणला, शंकराने पार्वती, मांडीवर बसलाय गणपती. हे कोण आहे सांग बरं.
ती आहेत राधा कृष्ण.
कृष्ण राधा आहे ग.
राधा कृष्णा, कृष्ण राधा.
कोण म्हणलं? कृष्ण राधा आहे.
इथं पण आहेत कृष्ण राधा, राधा कृष्ण. तुम्हाला दाखवू का झूम करून? दिसत नाही का? दिसतच नाही का तुम्हाला? दिसत नाही का? बघू शकताय तुम्ही.
गोलीगत धोका.
SQRQZQ, गुलीगत धोका.
अगं, याचं मागचं निघाले पूजा.
तिथं बसतायत, बसवता येते की फोटो. कुठं बघू द्या.
मागचं गेले.
अय्यो.
फार वाटोळ करून टाकलीस तू. ते बसवायचं गेलं, इथलं इथलं हुक होतं तिथं. कसं करावं आता?
तिथं टीव्हीच्या वरती ठेवल्यानं छान दिसल. हो. अहो, ते बॉक्स काढून झाडून घ्यायचंय. ओढणी काढली नाही, काही नाही, फक्त वरचे वरचेच.
नाही, झाडले ओढणी.
नाही नाही, ते धूळ आहे त्याला अजून. मी म्हणते एवढं लवकर कसं झालं असेल?
तू गप बस, तुला काय
काढा ते, मला नका सांगू.
तुला कळणार काय बी?
नाही सांगायचं काय पण मला ते तिथं काढून स्वच्छ करायचं.
अरे, बॉक्स काढून घेतलो, झाडून.
बॉक्सच्या माग धूळ हाय, बॉक्सच्या माग पण कचरा आहे.
बॉक्सच्या मागं बी आहे कचरा. उगा नका हे करू बघा. मी आतापर्यंत सगळं स्वच्छ केलं आणि तेवढ्यासाठी घाण नका. मला उगं टेन्शन टेन्शन आणू देऊ नका तुम्ही सांग.
अगे आता झालंय.
अ त्याच्या मागं कचरा आहे, उगं कशाला करता? एवढं सगळं मी स्वच्छ करायचं आणि एवढा कचरा ठेवायचा का घरात?
ये भगवान, हिला थोडं पाव किलो अक्कल द्या हो.
हा, ह्यांना द्या, मला काय नाही, मी स्वच्छ सगळं करायला बघते. बघू शकताय तुम्ही, हो काही कचरा इथं.
कुठं कचरा आहे? उगाच आपलं काहीतरी हाणायचं.
हे बघा कचरा
कचरा आहे, कुठं कचरा आहे?
दिसतंय का कचरा? हे का इथे हिंगा जाळी, हो का जाळी इथे
आबा बाबा बा आबा बाबा बाबा कचरा.
त्या डब्या ह्याच्यावरच टेबलवर छोट्याशी तो का, हो का कचरा, हो का
आबा बाबा बाबा बाबा.
करायचं स्वच्छ करावं, नाही करायचं तर गप बसावं.
मायो, असं म्हणू नको मला तर नसतं मी मग तुला माहित आहे पहिलंच मला कामाचं लई उल्हास आहे. ओके.
तोंड बघा यांचं, काम तर नको, तोंड ही करून. चला आपलं काम बघू, यांच्यासोबत टाइमपास करा, आपल्याला कुठं टाईम आहे. चहा बनवून घ्यावं आता.
Hello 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 mic testing.
चहा बनवते मस्तपैकी, भेटते तुम्हाला थोड्याच वेळात.
तर नमस्कार मित्रांनो, तर फायनली सगळं माझं काम झालेलं आहे. आज मी सकाळपासून कामच काम करायला लागलोय. कामावून आलोय 6 वाजता, पण सकाळपासून काम करतोय. म्हणजे कंपनीत बी काम करून आलो, परत घरी आल्यावर हिनं काढली दसरा. दसरा काढले की सगळं माझ्याकडून राहिलेलं काढून घेतली, वरचे जाळ्या जे काय आहे ते झाडून बिडून घेतली. असं नवऱ्याला काम लावायचं असतंय का? हा, तरी सुद्धा काम लावून घेतली. म्हणून मी म्हटलं जाऊ दे बाबा, आता कसं आहे, उगी एकटी आहे म्हणून केलो. तर अशा पद्धतीनं झालेलं आहे. आणि आजचा पूर्ण दसरा जवळपास 60% दसरा झालेला आहे आज. आता फक्त राहिलेत आपले धुणं, काय म्हणतात का, कपडे वगैरे धुवायचे असते, गोधडी बिदडी जे काय आहे ते. पण पाऊस चालू आहे त्याच्यामुळे आता 2-3 दिवस काहीच नाही, 2-3 दिवसांनी आहे. कारण का नवरात्र जवळ आली, नवरात्र म्हणजे घटस्थापना होते, मग त्याच्या पहिलं सगळं साफसफाई करून घ्यायचं. साफ करून झाल्यानंतर मग मस्त तुळजापूरला जायचंय.
तुळजापूरला जाऊन आईचं दर्शन घेऊन यायचं आणि मग तुळजापूरला गेल्यावर मी तुम्हाला दाखवतो, व्हिडिओ करतो कसं कसं गेलो काय नाही. तुळजापूरचं तुम्ही बघितलं आहे, हे मलाही माहीत आहे, पण आम्ही कसं कसं गेलोय काय नाही, कुठं कुठं गेलो, हे सगळ्या गोष्टी तुम्हाला दाखवणं खूप गरजेचं आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला? जर व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा नवीन असाल तर. तर मॅडम आता झोपलेत खूप.